येस मॅम, तुम्ही आपल्या आरोग्य पंढरीमध्ये जॉईन होण्याचं कारण काय?
जॉईन होण्याचं कारण असे दोन आहेत. अ, पहिलं तर मी जॉईन झाले होते तर माझ्या सासूबाईंना पित्ताचा त्रास होता, त्यामुळे जॉईन झाले. त्यांना चांगला रिझल्ट आला, आपल्या कॉलला जॉईन व्हायला लागले आणि अ, त्यानंतर लोकांचे अनुभव ऐकले, वजन कमी झालेले रिझल्ट पाहिले. कुठेतरी वाटले की चला आपल्याला पण गरज आहे याची. अ, माझ्या पण पोटाचा घेर थोडासा नाही का वाढलेला होता, त्यामुळे म्हणलं कॉल जॉईन करावं आणि आपलं पण वजन कमी करावं.
येस, पित्त आणि वजन एक काहीतरी मोठी डिसऑर्डर आणि वजन म्हणजे ती पण मोठी डिसऑर्डर आहे. पहिलं शरीर आपण वजन वाढलं की मोठी डिसऑर्डर हे वजन असतं, धाप लागणे असतं. आणि तसंच मॅडमला मॅडमच्या सासूबाईला पित्त आणि मॅडमला वजन वाढलेलं होतं. येस मॅम, आपल्या आरोग्य पंढरीमध्ये येऊन तुम्ही किती किलो वजन कमी केलेलं आहे?
अ, मॅडम, अ, मी अडीच महिन्यापासून स्वतःवर वर्कआउट कर म्हणजे स्वतःवर वर्क करतेय. तर अ, माझं अडीच महिन्यात पाच के जी वेट लॉस झालेलं आहे, म्हणजे फॅट लॉस झालेलं आहे.
येस, कॉंग्रॅच्युलेशन. पाच किलो वेट लॉस किंवा फॅट लॉस करणं हे सोपं नाहीये मित्रांनो, कारण की त्याला सातत्य ठेवावं लागतं. नाहीतर तुम्ही म्हणाल दोन दिवस केलं, चार दिवस मी गोधडीत, नो टेन्शन, मग परत परत करणार आहे, नाही होणार. त्याच्यासाठी शेवटपर्यंत सातत्य ठेवावं लागणार आहे. मॅडमनी सातत्य ठेवलं आणि पाच किलो खूप सुंदर असा जबरदस्त रिझल्ट काढला आणि आज तुमच्यासोबत वर्कआउट तासाचा आपल्या केलेला आहे. खूप सुंदर मॅम. ज्यावेळेस तुमचं पाच किलो वजन वाढलं, शरीरावरती आपण म्हणतो वजन वाढल्याच्या नंतरून काय काय असतं शरीरामध्ये, हे तुम्हीच तुमच्या तोंडून सांगायचं आहे की तुम्हाला या पाच किलो मध्ये की काय डिसऑर्डर आणि काय त्रास काय जाणवत होता?
अ, मला वर्कआउटची सवय होती पहिल्यापासून आरोग्य पंढरीत येण्या अगोदर. पण अ, असं वेट लॉस असं काही झालं नाही. फक्त आपलं ठीक आहे मी करतेय एवढं मला नाही का अ, आ, काय म्हणतात त्याला, समाधान होते मी की स- मी करते वर्कआउट, पण वेट लॉस असं कधी झालं नाही माझं. आरोग्य पंढरी भेटली, त्यानंतर अ, काम सुरू केलं स्वतःवर आणि आता छान माझं वेट लॉस झालेलं आहे. मला थोडासा अ, नाही का दम लागत होता. मी थर्ड फ्लोअरला राहिलाय, त्यामुळे जिन्यातून येताना <laughs> थोडंसं धापा टाकत होती, त्या बंद झालेल्या आहेत. आणि डिसऑर्डर अशा काही नव्हत्या मला, पण अ, मला आवडतं ऍक्च्युली, त्यामुळे मी जॉईन झालेली आहे आणि मला ते पाच के जी वेट लॉस झाले, त्यात मी खूप खुश आहे.
येस मॅडम खूप खुश आहेत, आनंदी आहेत. आणि खरंच ज्यावेळेस आपण म्हणतो मला काहीही माझ्या शरीरामध्ये डिसऑर्डर नाही, पण ज्यावेळेस पाच पायऱ्या चढायच्या आणि पाच पायऱ्या चढल्या तुम्हाला धाप लागते ना, ती खरा शरीरामधला डिसऑर्डर म्हणजे मोठी डिसऑर्डर. जर तुम्हाला जर धाप लागत नसेल, नॉनस्टॉप जर तुम्ही चढत असाल तर यस, तुम्ही फिटनेसमध्ये आहात. आणि जर पाच किलो मध्ये जर तुम्ही जर दोन पायऱ्या चढू शकत नाही, चढू शकत नव्हता तर तुम्ही फिटनेसमध्ये नाही, तुम्हाला वजन कमीच करावं लागलं. आणि ते आपल्या आरोग्य पंढरीमध्ये येऊन खूप सुंदर असं मॅडमनी डाएटच्या कसं कसं फॉलो केला मॅम तुम्ही, पाच किलो वजन तुमचं कमी झालेलं आहे?
मॅडम, मी तर पहिलं कधी फ्रुट्स वगैरे किंवा काकडी, सॅलड वगैरे असं काही खात नव्हते. त्याबद्दल काही जास्त नॉलेज नव्हतं. फक्त ठीक आहे आवड म्हणून कधीतरी खात होते. पण आपल्या आरोग्य पंढरीत आल्यापासून स्वतःला जी म्हणजे काय म्हणतात शिस्त लागली आहे मला, की सकाळचा वर्कआउट, त्यानंतर शेक घ्यायचा, त्यानंतर आपले नऊ साडेनऊ वाजता आपला फ्रूटचा, सॅलडचा किंवा कडधान्य वगैरे याचा ब्रेकफास्ट करायचा, दुपारचं जेवण करायचं, अर्धी भाकरी आपली ज्वारीची की त्यासोबत सॅलड आणि रात्रीचं अर्धी भाकरी सॅलड. हे मी फॉलो करत गेले. आणि याच्या अगोदर मी हे कधी केलेलं नव्हतं. मी मनाला वाटेल ते खात होते, एक्सरसाइज पण करायचे, पण मनाला वाटेल ते खात होते. त्यामुळे कधी माझं फॅट लॉस झालं मला अं, काय म्हणतात ते कॅलरीज मॅनेजमेंट माहित नव्हतं किंवा दिवसात किती वॉटर टेक इंटेक केलं पाहिजे, या काही गोष्टी माहित नव्हत्या. पण या आरोग्य पंढरीत आल्यापासून या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आले. त्यामुळं ठीक आहे, आपल्यावर आपण करतोय ना तर आपण करत राहिलं पाहिजे. लोक काय म्हणतात याचा आपल्याला काही घेणं देणं नाही त्याच्याशी. त्यामुळं मी खूप खुश आहे, हॅपी आहे.
येस मॅम, मला याच्यातून एकच उदाहरण द्यायचं आहे मित्रांनो, हेल्दी आणि वेल्दी. ज्यावेळेस मॅम म्हणला की मी हॅपी आहे, लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. प्रत्येक व्यक्ती नावं ठेवणारा असतो, प्रत्येक व्यक्ती नावं ठेवणारा असतो. ज्यावेळेस चांगलं होतं त्यावेळेस तो आवर्जून येतो. खरंच ज्यावेळेस दुःख असतं त्यावेळेस तो आपल्याला विचारायला येत नाही, काहीतरी दुःख आहे बाबा, मी काही हेल्प करू का? पण तसं नाही. ज्यावेळेस आपण आनंदी असतो त्यावेळेस आनंदामध्ये भरपूर जण असतात, पण जो दुःखामध्ये साथ देतो तोच खरा आपला मित्र असतो. तसंच ही आरोग्य पंढरी आपली मित्र म्हणून ज्यावेळेस आपण स्वीकार करतो, आरोग्य पंढरीमध्ये आल्याच्या नंतरून माझं आयुष्य चेंज झालेलं आहे. याच्या अगोदर तुम्ही आयुष्य चेंज करण्याचा प्रयत्न भरपूर केलेला आहे, पण झाला का? नाही झाला. कारण की तिथं काय होतं, तुम्हाला कॅलरी मॅनेजमेंट माहित नव्हतं. पण आपल्या आरोग्य पंढरीमध्ये आल्याच्या नंतरून तुम्हाला काय खायचं, किती का पाणी प्यायचं आणि कोणत्या टायमाला झोपायचं, उठण्यापासून तर झोपेपर्यंत हा तुम्हाला फॉलो घेतला जातो आणि खूप सुंदर असा रिझल्ट काढला जातो. खरंच आपण ज्यावेळेस वर्कआउट ज्यावेळेस आपण कॉल जॉईन करण्याच्या अगोदर आपले ग्रेट महागुरु भेटतात आणि त्याच्यानंतर बोलतात welcome to आरोग्य फॅमिली. खरंच जर तुम्हाला सुखी, समाधानी आणि शांतीने जगायचं असेल तर खरंच welcome to आरोग्य फॅमिली. प्रपंच हा प्रत्येकाला आहे, स्वतःचं शरीर हे प्रत्येकाला आहे, पण आपण स्वतःसाठी जगतोय किती हे महत्वाचं आहे. असण्यापेक्षा दिसण्यापेक्षा असणं गरजेचं आहे. तुमचं जर शरीर जर चांगलं असेल तर खरंच तुम्ही पैसा कितीही कमवू शकता. जर तुमचं शरीरच चांगलं नसेल तर तुम्ही कितीही पैसा कमवला तर शेवट कुठं जाणार आहे तर ते पण तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. खरंच मित्रांनो, welcome to Arogya family. New participate असाल तर हा मॅडमचा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे तुम्हालाही वेगळा अनुभव म्हणजे याच्यापेक्षा पण खूप खूप सुंदर येऊ शकतो. फक्त आणि फक्त सातत्य आणि संयम ठेवावं लागणार आहे. येस मॅम, या बदलाचं श्रेय तुम्ही कोणाला देऊ इच्छिता?
आपले कॉलचे महागुरु आणि आमचे great wellness coach Shri Parmeshwar Kadam sir हे आमच्या आयुष्यात आले आणि आमचं आयुष्य चेंज झालं. आणि ओके, आणि आरोग्य पंढरी आपली हा शेक <laughs> जो मी घेते आता.
येस येस, इथं बिफोर आफ्टर शेअर झालेला आहे. खूप सुंदर अमेझिंग बदल तर झालेला आहे. परत या बदलाचं राज मॅमने सांगितलं आहे. पण आणखीन बिफोर आफ्टरची फिलिंग म्हणजे काय, की ज्यावेळेस आपण आयडियल वेटला येतो ती वेगळीच मजा असते, हवेत उडाल्यासारखं. येस मॅम, तुमची बिफोर आफ्टरची फिलिंग तुम्हीच सांगायची आहे.
बिफोरचा जो फोटो आहे तो मी माझ्या मैत्रिणीसोबत फिरायला गेले होते दरेकरवाडा या ठिकाणी, त्यावेळी काढलेला आहे तो फोटो. त्यावेळेस वाटलं नाही की आपलं वजन आहे किंवा नाही का.